देवो सदा मंगलम शुभमंगल सावधान.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर आत्ता आम्ही जातोय लग्नाला. बघा, तर इकडे नवऱ्याची गाडी सजवली जाते.
जागा नाही, एस टी नाही, तिकीट.
मित्रांनो, एस टी पण आलेली आहे. तर लांजात जायचं आहे आणि एवढा मोठा प्रवास असल्यामुळे एस टी आहे. मित्रांनो, आता आज जाऊया आपण. चला हे लग्न मंडपात आलेलो आहे आपण आता. सो मित्रांनो, वरती एस टी आलेली आहे आणि बसून घेऊया आपण. एस टी जागा अडवून घेऊया, नाहीतर नंतर भेटणार नाही. तर चला जाऊया, पुढे गेले आहेत. आपले लालपरी पण आलेले आहे. सो चला जाऊया आता आतमध्ये. ए जागा देवा, ए जागा देवा,
हा बस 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 बघूया. तू एक विंडो घे, मी एक घेतो. आरू एक घेऊन दे.
ए माईक देवा, विंडो देवा.
मग पुढे वाजता पुढं बसा. सगळ्यांना एक हा तू इथं बस आरू, मी तुझ्या पाठी.
इथे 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 बसू काय? वला आहे रे थोडा.
थांब, फडको आणता इथं. तू बघ दिला नाही जरा. हा तिथं दे.
सो जागा भेटली आपल्याला, इथेच बसूया आपण.
हे तुझ्याला मी आलो ना, जागा भेटली.
सो मी इथे बसतो. चला
चला बसूया आधी, मी बसतो.
मित्रांनो, गाडी सुटलेली आहे आता. तुम्हाला आता पोचल्यावरच भेटतो. चला.
सो लोकेशनला पोचलोय आम्ही.
लाटा करला चालले, लाटा करला चला, लाटा करला.
सो लोकेशनला पोचलेलो आहे आपण आता.
प्रोफेशनल आहे, दाखव रे.
असं हायवेच्या बाजूलाच आहे लग्न. असं आहे तरी आहे. कसं वाटतंय?
देव गणेश तो वधूवरा देवो सदा मंगलम शुभमंगल सावधान.
गोत्र भिन्न परस्परा तशी मजा च्यामुळे से ईश कृपे घडोनी सरणी मांगल्य वै वाहिक दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्या सदा मंगलम शुभ लग्न.
सो मित्रांनो, आता इकडे विधी सुरू आहेत लग्नानंतरचे, तर बघू शकता.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही आलो जेवायला, बघू शकता. तर मित्रांनो, जेवण पण वाढलेलं आहे, जेवतो मग तुम्हाला भेटतो. चला मग. लग्न वगैरे झालेलं आहे, जेवण पण झालेलं आहे.
जेवण
आता
जेवण पण
पण
जरा जातोय
झालेलं आहे. आता आपण
एक एक वाजला होता ना.
मंडपात असंच.
आम्हाला विमाला दाखव. बंटी आणि विघ्नेश इथे फोटोशूट साठी जातात, पण फोटोशूटचा प्लेस चांगला आहे.
इथे मंदिर आहे, ते कामकाज चालू आहे त्याचं. तर आत्ता आम्ही मंडपात बसलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता अजूनही इकडे विधी सुरू आहेत.
साठ रुपयाचा मारू का मधला? जेव्हा पण आता नाही पैसे दिसले.
तर मित्रांनो, जेवल्यानंतर आईस्क्रीम होतं, म्हटलेलं चला जाऊया खायला. तर या तुम्ही पण खायला.
व्हिडिओ व्हिडिओ करू नको रे.
विघ्नेश चिवगन पाच, बाजूचा सात.
फॉरेनर थांबवणारे सौरभ बंटी चौगन यांचं आईस्क्रीम देऊन.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.